Airoli sector 8A येथे रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघ कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी, नवसाला पावणारी, हाकेला धावणारी श्री तुळजाभवानी माता मंदिरात शारदीय नवरात्र उत्सव साजरा करण्यात आला. सालाबादाप्रमाणे रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाचे कार्यसम्राट अध्यक्ष कमलाकर दादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 22 सप्टेंबर रोजी पुजारींच्या उपस्थितीत घटस्थापना करून पूजापाठ व आरती करण्यात आली. सायंकाळी ऐरोलीचे बुवा यांचा भजन कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला. त्यांचे मंडळाच्या वतीने स्वागत करण्यात आले. दुसऱ्या दिवशी आरती व दुपारी आई तुळजाभवानी मंदिरामध्ये घणसोली व कोपरखैरणे येथील महिलांच्या माध्यमातून श्री दुर्गा सप्तशती पाठ वाचन कार्यक्रम पार पडला. यावेळी एकूण 293 महिलांनी उपस्थिती दर्शवली. या सर्व महिलांची रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाच्या वतीने ओटी भरण्यात आली व आभार प्रकट करण्यात आले. संध्याकाळी आरती करण्यात आली व संध्याकाळी भावगीतांचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. अनेक भावगीत सादर करण्यात आले. अनेक महिलांनी भावगीतासाठी आपली उपस्थिती दर्शवली व भावगीतांचा आनंद लुटला. तसेच रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाचे सर्व कमिटी मेंबर्स, महिला व पुरुष यांनी भावगीतांवर गरबा खेळून गरबाचा आनंद लुटला. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
तव नामाचे संबळ घुमती, रक्तामधुनी उसळे भक्ती, दानव पळती, पाप जळती, आई तुझ्या नामाची महती.
नमस्कार, जय भवानी, जय शिवाजी. रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाचे कार्यसम्राट अध्यक्ष आमचे श्री कमलाकर दादा कदम यांच्या अध्यक्षतेखाली या 2025ची शारदीय नवरात्र उत्सव साजरा होत असताना आम्ही विविध कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. काल 22/9/2025 रोजी काल देवीची घटस्थापना झाली सकाळी 7 वाजता. तसेच विविध कार्यक्रम 9 वाजता सकाळी महिलांचा सप्तश्री पाठ झालेला आहे. तसंच दुपारी हरिपाठ झालेला आहे. तसंच रोजच्या आरती, दैनंदिन आरती आपण 7 वाजता नेहमीप्रमाणे करतो आणि तसंच त्या पद्धतीने आपण 7:30ला भजन असतो. तसं कालचे कार्यक्रम हे पार पडले. आज मंगळवार असल्याने बरीचशी गर्दी होती. सकाळी नेहमीप्रमाणे देवीचा अभिषेक वगैरे शृंगार चांगल्या पद्धतीने झालेला आहे. तसंच दुपारी कोपरखैरण्यावरून देवीचे सप्तर्षी पाठासाठी कमीत कमी 300 महिलांनी देवीचा सप्तर्षी पाठ केलेला आहे. आज आमच्या मंडळाचेच सभासद यांचा आज सांस्कृतिक कार्यक्रम आहे. तसेच आपण पंचमीच्या दिवशी देवीचा गोंधळ आपण सादर करणार आहोत.
त्या दिवशी त्या महाप्रसाद देखील असेल. अष्टमीला होम हवन, महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे. तसेच विविध कार्यक्रम आपण रोजचं भजन वगैरे असे आहेत, ठेवलेले आहेत. तरी सर्व देवी भक्तांनी आपण देवीच्या दर्शनाचा लाभ घ्यावा ही विनंती. नमस्कार.